नमस्कार, मी सिद्धाराम तडे. अ, महाराष्ट्रामध्ये सध्या अ, सकाळ इनच्या माध्यमातून अ, निवडणुका, महाविद्यालयीन स्तरातील निवडणुका सुरू झालेल्या आहेत. त्या निमित्तानं मी सोलापूरमधील दक्षिण सोलापूर अ, तालुक्यातील अ, मंद्रुप या गावातील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयातील मी एक माजी अ, इनचा उपाध्यक्ष म्हणून मी सर्व अ, महाराष्ट्रामधील महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की अ, सकाळ इनच्या माध्यमातून जे निवडणुका होत आहेत, त्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने उमेदवारी अर्ज भरून स्वतःच्या नेतृत्व गुणाला वाव देण्याचं काम एकंदरीत सकाळ इनच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे अ, प्रत्येकाने सकाळ इनच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरून स्वतःच्या ताकदीच्या बळावर नेतृत्व काय असतं ते दाखवून देण्याचं काम तुम्ही सर्व विद्यार्थी असो, विद्यार्थिनी असो, त्यांनी अ, या मैदानात उतरून आपला एक उमेदवारी अर्ज दाखल करून आपण विजयाची वाटचाल कशा पद्धतीने.